कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा प्रभाग रचना आराखडा जाहीर झालेला आहे. अर्थात हा आराखडा कसा असणार आहे याचा आज आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेले काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं होतं, भाजपाचे आमदार किसन कथोरे यांनी खुलेपणे आरोप केला होता, ते सुद्धा मुख्याधिकाऱ्यांवर, की जी प्रभाग रचनाचा आराखडा प्रभाग रचना आहे त्याच्यामध्ये काहीतरी फिक्सिंग झालेली आहे आणि या फिक्सिंगचा जो बॉम्ब आहे अठरा तारखेला फुटू शकतो. अठरा तारखेला नेमकं काय घडेल हे सगळ्यांचं ओढ लागली होती आणि आज अर्थात अठरा ऑगस्ट आहे आणि आज हा प्रभाग रचनेचा आराखडा जो आहे आता कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्याच इथे जाहीर करण्यात आलेला आहे. मात्र हा जो आराखडा आहे हा अंतिम नसणार आहे, फक्त लोकांची हरकती आणि त्याचबरोबर सूचना मागवण्यासाठी जो आहे हा आराखडा इथे जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही कुठल्या प्रभागातून हा लाईव्ह बघत आहात, तुमचा वॉर्ड क्रमांक काय आहे, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि आता खऱ्या अर्थाने जसं की बदलापूरचे आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं होतं की अठरा तारखेला ज्या वेळेला हा आराखडा प्रभाग रचनेचा जो आराखडा आहे तो प्रसिद्ध केला जाईल त्यावेळेला समजेल की बॉम्ब फुटणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. तर नेमका खरंच हा बॉम्ब फुटलेला आहे का, तुम्हाला काय वाटतंय आम्हाला ते देखील नक्की सांगा. तुम्ही कुठल्या वॉर्ड मधून येतात तेही सांगत चला, तुमच्या प्रतिक्रिया येऊ द्या. आणि याची जी पीडीएफ आहे आपण आपले बदलापूरच्या पेजवरती प्रदर्शित केलेली आहे, तर तुम्ही ती नक्कीच एकदा बघा. काही कारणास्तव याची लिंक जी आहे, इमेजेस जे आहेत आपण कमेंट सेक्शन मध्ये पोस्ट करू शकत नव्हतो, त्यामुळे आपण एक सेपरेट पोस्ट केलेली आहे आपले बदलापूरच्या पेजवरती, तर तुम्ही ती नक्की बघा. कुळगाव बदलापूर नगरपालिकेची प्रभाग रचना, वॉर्ड रचना आराखडा आज जाहीर करण्यात आलेला आहे, पण हा काही अंतिम आराखडा नसणार आहे. लोकांची हरकती आणि सूचना मागवण्यासाठी जो आहे हा आराखडा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी जर आपण बघत असाल तर बदलापूरचे आमदार किसनजी कथोरे यांनी खुलेपणाने मुख्याधिकारी आणि त्याचबरोबर प्रशासकांवरती आरोप केले होते की ही जी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे याच्यामध्ये फिक्सिंग करण्यात आलेली आहे. फिक्सिंग म्हणजेच आता काही नियम असतात, जसे की ज्या वेळेला प्रभाग रचना केली जाते त्यावेळेला नदी नाले जे असतात त्यांना ओलांडून जे आहे प्रभाग रचना करता येत नाही. मात्र तसं काही झालेलं आहे का, आता हे जर समजून घ्यायचं असेल तर हा जो आराखडा आहे याची आपल्याला पूर्णपणे माहिती घ्यावी लागेल आणि ते पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर तुम्ही देखील हे ठरवू शकता की तुमच्या प्रभागामध्ये फिक्सिंग झालेली आहे का. तर हाच आराखडा आता सध्या कुडगाव बदलापूर नगर परिषदेच्या अंतर्गत इथेच फ्लोअरला बाहेरच जे आहे प्रदर्शित करण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्ही येऊन बघू शकता. आणि तुम्ही कुठल्या वॉर्डमधून आहात, तुम्हाला वाटतं आहे का की तुमच्या वॉर्डमध्ये देखील फिक्सिंग झालेली आहे प्रभाग रचनेमध्ये, तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा. मात्र किसन कथोरे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं खुलेपणे की फिक्सिंग झालेली आहे आणि अठरा तारखेला हा बॉम्ब फुटेल, तर बॉम्ब अर्थात इथे आता फुटू शकतो की नाही याची पूर्णपणे आराखडा जो आहे आपल्याला तपासल्यावरती आणि त्याची माहिती घेतल्यावरती समजेल. तर तुम्ही देखील कमेंट सेक्शन मध्ये आणि त्याचबरोबर बदलापूरचं जे पेज आहे आपलं त्याच्यावर जाऊन हा आराखडा बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया ह्या नक्की येऊ द्या. सध्या आपण बदलापूर नगर परिषदेजवळच आहोत आणि या ठिकाणी अनेक असे नागरिक जे आहेत ते देखील हा आराखडा बघण्यासाठी आलेले आहेत. तर संपूर्ण जर आपण बघत असाल आता याचा राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र आणि यांच्या अंतर्गत वॉर्ड पॉप्युलेशन हे सगळं काही जे आहे या आराखड्यामध्ये नमूद केलेलं आहे. आता यानंतर खऱ्या अर्थाने बॉम्ब फुटेल की नाही हे समजणार आहे आपल्याला, परंतु जे काही प्रशासकांवरती आरोप करण्यात आले होते, मुख्याधिकाऱ्यांवरती आरोप करण्यात आले होते, ते तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय वाटतं ते कसे होते ते देखील तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्की सांगा. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कुठल्या वॉर्डमध्ये राहतात आणि तिथे फिक्सिंग झालेली आहे का, वॉर्ड फिक्सिंग झालेली आहे का, हे आम्हाला सांगत चला. बघत राहा आपले बदलापूर. आपण लवकरच जे आहे याच्यावरती एक पुन्हा एक नवीन आणि संपूर्ण माहिती घेऊन लाईव्ह प्रदर्शित करणार आहोत. धन्यवाद.